वृश्चिक राशींच्या व्यक्तींचे प्रेमजीवन जुलै महिन्यात त्यां तुमचे प्रेमजीवन कसे असेल, तुमचे सोलमेट, थर्ड पर्सन, तुमचं लव्ह लाईफ कसं असेल, ज्या व्यक्ती संपर्कात आहेत तुम्ही दोघं, असं तुमचं प्रेमजीवन आपण लव्ह लाईफ बघतो. ज्या व्यक्ती संपर्कात नाही त्यांच्यासाठी हे रीडिंग नाही. ज्यांचं लव्ह लाईफ चालू आहे त्यांची ऊर्जा जुलै महिन्यामध्ये वृश्चिक राशीची कशी राहणार आहे. Chivalry, yes, boundaries, emotional freedom, the destroyed feminine. ही ऊर्जा मी ह्याच्या आधीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे की वृश्चिक राशीचं जुलै महिना कसा जाणार आहे, तुमची ऊर्जा, त्याच्यामध्ये ही ऊर्जा आली होती. मी सांगितलं होतं एक स्त्री व्यक्तिमत्व असं येणार आहे की थोडीशी नकारात्मक ऊर्जा आहे तिची, तीच ऊर्जा याही कार्डमध्ये आलेली आहे. लव हे ही येणार आहे तुमच्या आयुष्यात. The rainbow रिवायवर, कनेक्शन, अतिशय सुंदर एनर्जी, ल्युमिनोसिटी, खूप छान, सेक्शुअल फ्रीडम, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर एनर्जी आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी नक्की माझा ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघा की तुम्हाला या हा जुलै महिना कसा जाणार आहे. त्याच्यामध्ये पूर्ण ॲक्च्युअल त्याच्याविषयी जास्त एनर्जी आहे, ऊर्जा आहे, त्याच्यावरच तो व्हिडिओ आहे. तीच एनर्जी आलेली आहे. अतिशय सुंदर. या महिन्यामध्ये जर नवीनही व्यक्ती तुमच्या आयुष्यात जरी कोणी येणार असेल तर थोडंसं ते पारखून घ्यायची गरज आहे. तुमचं जे नातं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, जे ज्यांच्या आयुष्यात प्रेम येणार आहे या महिन्यात आणि जे ॲक्च्युअल आहात तुम्ही आत्ता लव लाईफमध्ये, तर अतिशय सुंदर तुमचं लव लाईफ आहे. नॅचरल म्हणजे नैसर्गिक, अगदी आपण म्हणतो की देवानीच त्याच्या गाठी बांधलेल्या असतात, ब्रह्मांडामध्ये जुळवलेलं ते नातं आहे. <clears throat> खूप छान एनर्जी. तुम्ही दोघंही एकमेकांना पूरक आहात, तुमचं कनेक्शन खूप स्ट्रॉंग आहे आणि तुम्ही दोघंही एकमेकांना साथ द्याल. प्रत्येक गोष्ट करताना तुमची एकमेकांना साथ आहे. तुमच्या कामाच्या बाबतीत, तुमचं राहणीमान, तुम्ही काय करायचं, तुमचे छंद, तुमच्या आवडीनिवडी हे तुम्ही दोघंही एकमेकांचे जपणार आहे. अतिशय सुंदर एनर्जी आलेली आहे. स्वतःच्याही तुम्ही तुम्हालाही तुमच्याही आवडीनिवडी जपणार आणि तुम्ही तुमच्या पार्टनरच्याही आवडीनिवडी जपणार. एक एनर्जी अशी आलेली आहे की एक अशी महिला व्यक्तिमत्व असं आहे की मग ती सीमा तुम्ही कसं वागायचं आणि का एक कुठल्या तरी उद्देशाने ती तुमच्या आयुष्यात ती एक थोडीशी आहे, ती पण एक स्ट्रॉंग एनर्जी आहे. सगळ्यांच्या बाबतीत नाही, कोणाच्या बाबतीत आहे बघा. ते थर्ड पर्सन आहे का, थर्ड व्यक्ती आहे का ती, तर तो एक थोडासा तो पार्ट आहे हा, की कुठल्या तरी कारणाने की ठरवले ही गोष्ट पाहिजे. पैशाच्या बाबतीत आहे का, असतात तिथे काही मागण्या असतात, अशा मागण्या आहेत का की मग ते खूप बर्डन वाटायला लागतं. आता असं असं झालंय की जितकं देतोय किंवा जितकं देतीये ती तेवढं जास्तच ते वाढत चाललेलं आहे. अशी एक नकारात्मक ऊर्जा आहे ती स्त्री व्यक्तिमत्व जास्त करून तसं दिसते, पण पुरुष व्यक्तिमत्वाचं पण असं एक कार्ड आलेलं आहे. असे पुरुषही आहेत. त्याच्यामुळे ज्या महिला हे रीडिंग बघताय त्यांनी पण की तुम्हाला त्यांनी काही सीमा आहेत, काही बाउंड्रीज आहेत, ते म्हणतील तसंच तुम्ही म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या आवडीनिवडी काय किंवा तुमच्या काय इच्छा आहेत याला काहीच महत्त्व नाही आहे. ते म्हणतील तसंच ते नातं चाललं पाहिजे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना हवंय तसंच ते नातं चाललं पाहिजे, अशी एक एनर्जी दाखवते याच्यामध्ये. पुरुषांसाठी एक स्त्री व्यक्तिमत्व आहे नकारात्मक, की काही अपेक्षा धरून ते तुमच्याकडे आलेले आहेत. आणि ज्या स्त्रिया आहेत तुमच्या आयुष्यात असे काही पुरुष व्यक्ती आहेत की ते म्हणतील तसं थोडंसं बर्डन आहे तुमच्यावर, असं व्यक्तिमत्व. आणि ऑल ओव्हरच बाकीच्यांसाठी अतिशय सुंदर एनर्जी जी जोडी आहे, तुमचं जे लव लाईफ आहे ते खूपच सुंदर आणि खूपच छान आहे.